नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कॅबिनेट बैठकीतून पेन्शनधारकांना काय मिळाले, डी एमध्ये किती टक्के वाढ, किती महिन्याचे थकबाकी, आठ वेळा पगाराची घोषणा इत्यादी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत आहेत, कारण काल मंत्रिमंडळाची बैठक होती. त्यामुळे या बैठकीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना काय मिळाले ते जाणून घ्या. पेन्शनधारकांच्या भत्त्यात वाढ. निवृत्तीवेतनधारकांचा महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर त्यांच्या कायम उपस्थिती भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. नियमानुसार डी ए पन्नास टक्के वर पोहोचताच सतत उपस्थिती भत्ता पंचवीस टक्केने वाढेल. आता तुमचा भत्ता हा आठ हजार चारशे अडतीस रुपये झाला आहे. पूर्वी हा भत्ता सहा हजार सातशे पन्नास रुपये होता, तो आता आठ हजार चारशे अडतीस रुपये झाला आहे. याचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे. या प्रकरणात नऊ महिन्यांची थकबाकी पंधरा हजार एकशे ब्याण्णव रुपये असेल. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने आदेश जारी केला. मित्रांनो, पेन्शनधारकांना पेन्शन उशिरा मिळते, त्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. नियमानुसार पेन्शन दरमहा जमा व्हायला हवी, मात्र बँका पेन्शन जमा करण्यास विलंब करतात. कधीकधी चार ते पाच दिवसाचा विलंब होतो, त्यामुळे पेन्शनधारकांना अडचणींना सामोरे जावे लागते. हे लक्षात घेऊन सी पी ए ओने पेन्शनला विलंब होऊ नये असा आदेश काढलेला आहे. आयुष्यमान भारत योजना. सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळावा. या योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाईल. डी एमध्ये वाढ. कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक दीर्घकाळापासून डी एमध्ये तीन टक्क्याची वाढ पाहत आहेत. कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झाला आहे. हे ऑक्टोबर महिन्याच्या पेन्शनसह दिले जाईल. यासोबतच तीन महिन्याची थकबाकीही दिली जाणार आहे. पेन्शनधारकांना बोनस. पेन्शनधारकांनाही बोनस मिळावा अशी मागणी केंद्रीय पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी वेतनवाढ मिळते, त्यांना बोनस मिळतो, पण पेन्शनधारकांसाठी अशी व्यवस्था नाही, त्यामुळे त्यांनाही बोनस दिला पाहिजे. तुम्हाला पूर्ण बोनस मिळणार नाही, पण तुम्हाला किमान अर्धा बोनस मिळायला हवा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.